चेहऱ्याचा रंग सावळा असो किंवा गोरा असो, पण जेव्हा तो क्लीन अँड क्लिअर असतो ना, तेव्हा पाहायला खूप छान वाटतं आणि असा चेहरा प्रत्येकालाच हवा असतो. त्यासाठीच आज मी तुम्हाला अगदी होम रेमेडी घरगुती साहित्यामध्ये दाखवणार आहे. तुम्ही एकदा दोनदा लावल्यानेच तुमच्या चेहऱ्याला फरक जाणवेल बघा. आणि हा तुम्ही फेस पॅक कंटिन्यू कराल, एवढा चेहऱ्याला ग्लो येतो की तुमचा चेहरा पाहून तुम्ही चकित व्हाल. कधीच तुम्ही पार्लरमध्ये फेशियल करायला जाणार नाहीत बघा, एवढा 100% रिझल्ट मिळतो ह्या फेस पॅकने. आणि त्याचबरोबर तुमच्या चेहऱ्यावरचे dark spot, dark circles, pigmentation, सुरकुत्या हे एका आठवड्यामध्येच गायब होतील. तर आता त्यासाठी बघा आपल्याला इथे एक बटाटा लागणार आहे आणि बटाट्याचे तुम्हाला फायदे माहीतच आहे. बटाटा चेहऱ्यासाठी खूप फायद्याचा आहे. त्यात असलेले व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट हे एक प्रकारचं ब्लिचिंगचं काम करतं. तसेच काळे डाग कमी होतात, डोळ्यांखाली काळी वर्तुळे किंवा डार्क सर्कल्स कमी करण्यास मदत करतं, त्वचा मुलायम होते. बटाट्यामध्ये स्टार्च भरपूर प्रमाणात आहे, त्यामुळे चेहरा अगदी मऊ, सॉफ्ट असा तजेलदार होतो आपला चेहरा. त्यामुळे बटाट्याचा वापर करायचाच आहे. तर आता हा बटाटा मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे. त्यानंतर तो आपल्याला असा किसून घ्यायचा आहे. जेवढा तुमच्या चेहऱ्याला फेस पॅक बनवायचा आहे तेवढ्या साईजचा छोटासा बटाटा घ्यायचा आहे. यातला आता मी अर्धाच घेणार आहे, एवढा काही लागणार नाही आहे बटाटा. आणि तुम्ही हा बटाटा फ्रीजमध्ये ठेवूनसुद्धा त्याचे गोल चिप्स करून ते चेहऱ्यावर किंवा तुमच्या डार्क सर्कल्सवर सुद्धा तुम्ही ठेवू शकता किंवा चेहऱ्यावर फिरवायचा आहे. तर बघा चेहऱ्यावरचे डाग कमी होतात आणि डार्क सर्कल्स अगदी पूर्णपणे नाहीसे होतात. तुम्ही एक आठवडाभर जर केलं ना असं तरी पण खूप फरक पडेल. आता इथे बघा मी अर्धा बटाटा किसून घेतला आहे. त्यानंतर त्याचा रस आपल्याला असा काढून घ्यायचा आहे, असा पिळून घ्यायचा आहे आपल्या एका वाटीमध्ये आणि त्याचा रस काढून घ्यायचा आहे. आता चेहऱ्याला जेवढा लागणार आहे तेवढाच बटाटा मी इथे घेतलेला आहे. तर याचा एवढा असा रस असा आपल्याला काढायचा आहे, एक चमचाभर, आणि खूप फरक पडतो. एकदा दोनदा लावल्यानेच तुम्हाला फरक जाणवेल बघा. तर आता एवढा रस निघालेला आहे बटाट्याचा. आणि यामध्ये चिमूटभर हळद घ्यायची आहे. हळदीमध्ये अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात आहेत, तसे जंतुनाशक असल्यामुळे चेहऱ्याचा रंग उजळण्यास मदत होते. चेहऱ्यावर एक प्रकारचं ब्लिचिंगचं काम ही हळद करते आणि त्वचेचा रंग उजळतो. त्यामुळे यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद घालायची आहे आणि अर्धा चमचा मध घ्यायचे आहे. आता मधसुद्धा त्वचेसाठी खूप गुणकारी आहे. मधेमुळे चेहऱ्याला एक प्रकारची चकाकी येते, चेहरा टवटवीत तजेलदार होण्यास मदत होते.
आणि चेहऱ्यावर सुरकुत्या असेल तर ते कमी होतात. तसेच बघा, आता इथे एक पाऊच मी कॉफीचं घेतलेला आहे. कॉफीमध्ये कॅफीन नावाचा घटक असल्यामुळे चेहऱ्याला एक प्रकारचं स्क्रब होतं. चेहऱ्यावरचा काळवटपणा, पुन्हा चेहऱ्यावरचे काही डाग, डार्क स्पॉट, जुन्यातले जुने डाग बघा खूप वर्षानुवर्ष बसलेले असतात, पिगमेंटेशन, ते कमी होण्यास मदत होते. आणि यामध्ये आपल्याला एक चमचा बेसन पीठ घ्यायचं आहे. बेसन पिठाचे फायदे पण तुम्हाला माहीतच आहे की त्याने त्वचा अगदी मऊ, सॉफ्ट, तजेलदार होण्यास मदत होते. तसेच बघा चेहरा अगदी मुलायम होतो. तर बेसन पीठ यामध्ये एक चमचा मिक्स करायचं आहे आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हा फेस पॅक तुम्ही आठवड्यातून दोनदा तरी लावायचा आहे. लावण्यापूर्वी चेहरा स्वच्छ साध्या पाण्याने धुवायचा आणि नंतर चेहऱ्यावर अप्लाय करायचा आहे. तुम्ही एकदा लावल्यानेच तुम्हाला फरक जाणवेल बघा आणि हा फेस पॅक तुम्ही कंटिन्यू कराल एवढी मी 100% गॅरंटी देते तुम्हाला, एवढा इफेक्टिव्ह आहे. तर याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, अशी ठेवायची, पूर्ण मिक्स करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर चेहऱ्यावर अप्लाय करायचा. तर आता अप्लाय करण्यापूर्वी चेहरा स्वच्छ पाण्याने धुवायचा आहे. तर इथे मी साध्या पाण्याने चेहरा धुतला आहे. तर इथे आता मी चेहऱ्यावर फेस पॅक अप्लाय करून घेते आहे. तर हा आठवड्यातून तुम्ही दोनदा तरी लावायचा आहे बघा. आणि आता इथे मी ज्या चमच्याने फेस पॅक मिक्स केला आहे त्या चमच्याने व्यवस्थित असं सगळीकडनं लावून घेते. नंतर राहिलेल्या भागावर व्यवस्थित बोटाने लावून घ्यायचा आहे. तर तुम्ही डोळ्यांच्या वरती जरी लावला तरी काही साईड इफेक्ट होणार नाही आहेत, कारण आपल्या डोळ्यांच्या वरतीसुद्धा काळसरपणा आलेला असतो, तो सुद्धा नाहीसा होतो आणि डार्क सर्कलसुद्धा. फक्त डोळ्यात जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आणि चेहऱ्याचीसुद्धा आपण वेळोवेळी काळजी घ्यायची आहे. वाढत्या वयामध्ये कसं लूज लटकती स्किन होते, ढिली पडते, तर ती टाईट होण्यास मदत होते. असं आठवड्यातून आपण एकदा दोनदा असा फेस पॅक लावायचा आहे. रात्री झोपण्यापूर्वी साध्या पाण्याने चेहरा स्वच्छ पाण्याने धुवायचा आहे आणि एखादी तुम्ही नाईट क्रीम किंवा मॉइश्चरायझर असं लावायचं आहे. वेळोवेळी चेहऱ्याची काळजी घेतली तर चेहरा क्लीन आणि क्लिअर राहतो. तर फ्रेंड्स, थोडी तब्येत बरी नाही आहे, सर्दी वगैरे झाल्यामुळे आवाज थोडासा वेगळा येतोय. तर असा हा फेस पॅक व्यवस्थित सगळीकडनं लावून घ्यायचा आहे. असं मी आता आरशात बघून बघा सगळीकडनं लावून घेते. डोळ्यात जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे. 15 मिनटं ठेवायचं आहे आणि नंतर साध्या पाण्याने चेहरा धुवायचा आहे. अगदी रगडून धुवायचा नाही आहे, फक्त वरच्यावर हलक्या हाताने असा चोळायचा आणि नंतर चेहरा धुवायचा आहे. एवढा छान ग्लो येतो ना, एकदा लावल्यानेच तुम्हाला फरक जाणवेल बघा. आणि जे मी चेहऱ्यावर माझ्या स्वतःच्या अप्लाय करते तेच फेस पॅक मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करते. साईड इफेक्ट कुठलेही नाही आहे. ऑल टाईपच्या स्किनसाठी हा फेस पॅक आहे. जेंट्स लेडीज दोघेही लावू शकता.
आणि असं सगळीकडनं लावून घ्यायचं आहे, जिथे राहील तिथे असं व्यवस्थित बोटाने तो लावून घ्यायचा आहे फेस पॅक. अगदी घरगुती साहित्यामध्ये मी तुम्हाला दाखवलेलं आहे, नक्की ट्राय करून बघा, काय फरक पडतो हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा. व्हिडिओ आवडले जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. आणि फ्रेंड्स, तुमच्या चेहऱ्याला जे सूट होईल तोच फेस पॅक तुम्ही कंटिन्यू करायचा आहे किंवा सारखं सारखं साबण बदलायचं नाही आहे. आता थंडीचे दिवस आहेत, थंडीच्या दिवसांमध्ये डव साबण वापरला तर अगदी सॉफ्ट आपली स्किन राहते. त्याचबरोबर आपण असं वेळोवेळी काळजी घ्यायची आहे स्किनची, सारखं सारखं प्रॉडक्ट बदलायचं नाही, जे तुम्हाला सूट होईल तेच प्रॉडक्ट तुम्ही वापरायचं आहे चेहऱ्यासाठी, नाहीतर मग चेहऱ्याची हानी होते. तर आता मी सगळीकडनं व्यवस्थित लावून घेतलेलं आहे बघा, तुम्ही बघू शकताय. 15 मिनटं ठेवणार आणि नंतर साध्या पाण्याने चेहरा धुणार आहे. आणि ह्या फेस पॅकमध्ये आपण जेवढे घरगुती जिन्नस ॲड केलेले आहेत ते सगळे इफेक्टिव्ह आहेत, त्वचेसाठी अगदी गुणकारी आहेत. हळद, कॉफी, मध आणि त्याचबरोबर बेसन पीठ. हा फेस पॅक तुम्ही रेग्युलर जर लावला तर 100% तुम्हाला रिझल्ट मिळणार आहे. तुम्ही बघा पार्लरमध्ये कधीच फेशियलसाठी जाणार नाहीत. आठवड्यातून तुम्ही दोनदा लावायचा आहे. आणि स्किनसाठी आपण शक्यतो घरगुती साहित्यच वापरायचे. जेव्हा आपण बाहेरचे बघा प्रॉडक्ट वापरतो तर काही वेळेला केमिकल्स असतात त्याच्यामध्ये, साईड इफेक्ट होऊ शकतात, चेहऱ्याला रॅशेस पडतात, चेहऱ्याला खाज येते, चेहरा काळवंडतो किंवा काही सूट होत नाही प्रॉडक्ट आपल्याला आणि ॲलर्जी होते. तर काहींची स्किन खूप सेन्सिटिव्ह असते, त्यामुळे शक्यतो घरगुती साहित्यच आपण वापरायचं आहे.
तर फ्रेंड्स, तुम्ही माझा चेहरा बघू शकताय बघा, मी 15 मिनटं ठेवलं आणि नंतर साध्या पाण्याने चेहरा धुतलेला आहे. तर माझे डार्क सर्कल्स खूप डार्क होते आणि ते खूप लाईट झालेले आहेत बघा, खूप लाईट. म्हणजे मी फक्त महिनाभर झाले आता मी जवळपास हे 2 ते 3 वेळा यूज केलेला आहे आणि एवढा मला फरक पडलेला आहे. तर हे जर कंटिन्यू केलं, एकच फेस पॅक व्यवस्थित आठवड्यातून एकदा जर लावला तुम्ही तर तुम्हाला बघा जवळपास म्हणजे 2 आठवड्यातच फरक जाणवेल. चेहऱ्यावरचे डार्क स्पॉट, डार्क सर्कल्स खूप कमी व्हायला लागतात. तर तुम्ही बघू शकता आणि ग्लो पण खूप छान येतो. तर अगदी पार्लरमध्ये जाण्याची गरज पडणार नाही, तुम्हाला इन्स्टंट ग्लो अगदी 15 मिनिटातच लगेच मिळेल. जर तुमची स्किन नॅचरलच चांगली असेल तर तुम्ही 15 मिनिटां हा फेस पॅक लावून ठेवला आणि नंतर चेहरा साध्या पाण्याने धुतला तर लगेच तुमच्या चेहऱ्यावर ग्लो येईल बघा. एवढा इफेक्टिव्ह हा फेस पॅक आहे ना, तर नक्की ट्राय करून बघा. आणि चेहरा कधी पण आहे ना सॉफ्ट नॅपकिनने किंवा सॉफ्ट टॉवेलनेच तुम्ही असा टॅप टॅप करून पुसायचा आहे. बऱ्याच जणांना सवय असते की खूप घासून रगडून पुसायचा, तर चेहरा तर कधीच तसा पुसायचा नाही, असा टॅप टॅप करून पुसायचा.
आणि चेहरा धुतल्यानंतर फक्त एक चांगलं मॉइश्चरायझर किंवा तुम्ही काही तुमची डे क्रीम असेल ती लावायची आहे आणि काहीच लावायचं नाही. किंवा तुम्ही जर बाहेर जाणार असाल तर सनस्क्रीन लावायचं आहे. तर एवढा छान ग्लो येतो, नक्की ट्राय करून बघा. हे बघा, अगदी तुम्हाला नक्कीच रिझल्ट पाहायला मिळेल. बघा एवढा छान आणि एकदम सॉफ्ट सॉफ्ट वाटतोय चेहरा. तर आता माझा व्हिडिओ मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका.